नमस्कार मंडळी, RK's recipe चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही आणखीन RK's recipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला अशाच युजफुल रेसिपीज पाहता येतील. तर इथे आता चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे पहा, जे शेंगुळ्यासाठी लागणारं साहित्य आहे ते घेतलेलं आहे. जिरे, मीठ, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर. तर याचं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. तर चला आता आपण वाटण बनवून घेऊया याचं. तर आता आलं लसूण वेगळी पेस्ट न करता आपण असंच मिरचीमध्येच आलं लसूण पेस्टही काढायची आहे, तेही मी तुम्हाला दाखवणार आहे अगदीच सोपं करून. तर इथे आलं आणि लसणाला बाजूला काढलं. आता इथे थोडासा लसूण, मीठ, मिरची, मीठ हे घालून काढून घेतलं. आता पुन्हा हे आलं आणि लसूण यामध्ये काढून यालाही याचमध्ये काढून घेतलं. पहा, छान असा वासही एवढा मस्त आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही आलं लसूण पेस्ट वेगळी न करता एकत्र करा, खूप छान स्वाद येतो, चवही वाढते. तर इथे मी सर्वात पहिले गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अंदाजे आपल्याला आपल्या घरात मेंबर असतील तेवढ्या मेंबरपुरतं आपल्याला पीठ घ्यायचं. तर इथे एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं, एक वाटी हरभरा डाळ पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे जर नाचणीचं पीठ असेल तर तेही ह्या स्टेजला तुम्ही मिक्स करू शकता. आता इथे करून घेतलेला मसाला घातला, कोथिंबीर घातली. आता यामध्ये थोडीशी कलरसाठी हळद घालायची, थोडीशी हळद घालून घेतली. याला छान मिक्स करायचं आणि वरतून कसुरी मेथी जे आहे ते क्रश करून यामध्ये घालायची. तर इथे आता कसुरी मेथी मी अशा पद्धतीने क्रश करून घातलेली आहे, यानेही छान फ्लेवर येतो आपल्या शेंगुळ्याला. तर आता मी ज्या भागामध्ये राहते तिथं त्याला लाडू म्हटलं जातं, आमच्या इकडे शेंगुळे म्हटलं जातं, त्यामुळे मी तुम्हाला शेंगुळे म्हणूनच ओळख करून दिलेली आहे. तर आता इथे आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता याला आपण 10 मिनिटासाठी असंच भिजत ठेवणार आहोत झाकण ठेवून. तर आता मी याला 10 मिनिट झाले, पाहूया आपण आपलं पीठ छान भिजलेलं आहे, पाहू शकता. तर आता आपण घेऊया शेंगुळे वळवायला. तर आता शेंगुळे असे पोळपाटावरती मी तुम्हाला वळून दाखवणार आहे. त्याच पद्धतीने आता शेंगुळे बऱ्याच जणांना वळताही येतात, बऱ्याच जणांची बोटं चालत नाहीत. तर इथे जरा लक्ष देऊन पहा तुम्ही, म्हणजे तुम्हाला कळेल. आता आपण पीठ मळतानाच तेल घातल्यामुळे इथे पोळपाटाला अजिबात आपलं शेंगुळे चिकटल्या जात नाही. हवं तसं इतकं झटपट शेंगुळे बनतात. त्यामुळे कधीही पीठ भिजत घालतानाच पिठामध्ये तेल घालायचं, वरतून घातल्याला फायदा होत नाही. आतमधून पिठा जे आहे ते चिकट होतं, मग वरतून आपण किती तेल लावलं तरी त्याला चोपडटपणा येत नाही. तर इथे पहा, मी छान अशी शेंगुळ्याला वळून घेतलेलं आहे. तर आता याला मी दिलेला आहे चकली किंवा जिलेबीचा आकार तुम्ही म्हणू शकता. तर इथे अशा पद्धतीने भरपूर सारे आपले जे शेंगुळे आहेत ते बनवून तयार झालेले आहेत.
तर चला आता आपण याला फोडणीसाठी तयारी करूया. तर इथे मी एक गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. आता ह्या पदार्थासाठी तेल थोडंसं जास्त लागतं, कारण याला तर्री आली नाही तर मज्जा नाही. तर आता इथे भरपूर तेल घातलं, त्यामध्ये 1 चमचा मोहरी घातली, वरतून अर्धा चमचा जिरे घातले. आता हा करून घेतलेला थोडासा मसाला मी साईडला ठेवला होता, तो मसाला आणि तुम्हालाही ठेवायचा आहे, दोन्हीसाठी तुम्हाला ग्रेव्हीसाठी आणि म्हणजे थोडक्यात त्याला मसाला बनवण्यासाठी आणि त्यामध्ये मिक्स करण्यासाठी हा एवढ्या क्वांटिटीमध्ये मसाला बनवून घ्यायचा. तर इथे हळद घातली, 1 चमचा तिखट घातलं. आता याला मिक्स करून घेतलं, वरतून घातला कढीपत्त्याची पानं. आता यालाही छान मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. आता शेंगुळे शिजण्यासाठी पाणी जरा जास्तच लागतं, तर मी इथे भरपूर असं पाणी घालून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता याला उकळी येईपर्यंत मी बाकीचे राहिलेले जे शेंगुळे आहेत ते बनवून घेते. आता इथे आपण मसाल्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे थोडंसं मीठ वरतून घालून घेतलं. तर सर्व शेंगुळे आपले तयार आहेत. आता आपल्याला इथे पाण्यालाही छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण सोडून देऊया. तर पहा अशा पद्धतीने मी सर्व शेंगुळे यामध्ये घालून घेतले. आता याला थोड्या वेळ उकळू द्यायचं, मग याच्यामध्ये काहीतरी घालायचं, नाहीतर तुम्ही लगेच जर घातलं तर लगेच शेंगुळे आपले तुटतील. त्यामुळे लगेच न घालता थोडेसे गरम पाण्यामध्ये हे पहा लगेच अगदी 2च मिनटामध्ये आपले जे शेंगुळे आहेत ते सेट होतात. आणि इथे पाहू शकता छान असे शेंगुळे आपले आता हे झालेले आहेत. आता याला 10 ते 15 मिनिटं छान असं फुल गॅस एकदा उकळी आली की कमी गॅस करून 15 मिनिटासाठी उकळवून घ्यायचे. छान अशी तरी येते, चवीलाही असे भन्नाट होतात. तर इथे पहा तयार झालेले आहेत. तर आता इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि तुम्हाला सर्व करून दाखवते. चवीला एवढे भन्नाट होतात, तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये नक्कीच करू शकता. म्हणजे रात्रीच्या जेवणात करायचा काही कंटाळा आला तर हे सहज सोपे शेंगुळे करून अगदी याच्यावरती तुम्हाला वेगळं काही करण्याची गरज नाही. तर पहा छान असे आपले शेंगुळे तयार झालेले आहेत. तुम्हाला भाजी करायचा कंटाळा आला तर बेस्ट ऑप्शन आहे. यासोबत लोणचं, पापड असं काही बनवून तुम्ही घेऊ शकता. पहा आता इथे छान असे शेंगुळे आपले तयार झालेले आहेत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि आरकेच रेसिपी चॅनलवरती अशाच